अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
वाव, किती सुंदर परिसर आहे आणि हे फुल पण.
तुझ्यापेक्षा कमीच आहे ग.
चल, तुझं काहीतरीच.
अगं खरंच प्रतीक्षा, मला विश्वास बसत नाही ग का आपण सोबत आहोत.
काय? अरे खरंच आपण सोबत आहे. हवा तर चिमटा घेऊन बघ. आता बसला का विश्वास? थांब, आता मी पण तुला चिमटा घेते.
अगं बस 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 बस, किती जोरात चिमटा घेते. प्रतीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. माझ्याशी लग्न करशील?
अरे असं कसं करतो राजा, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी पण नाही तुझ्याशिवाय जगू शकत. I love you राजा. अरे हे काय करतोय?
माझ्या प्रेमाचे तुझ्या गालावर मोर उमटतोय.
ए नाही हं. जा तिकडं.
आता कुठे जाणार?
तू ऐकणारच नाही ना?
सोड सोड, ती फक्त माझीच आहे, सोड. अरे दिप्या, फोन उचल.
<laughs> यायला काय मस्त स्वप्न पडलं होतं फोनला, पण आताच येत होतं काय? हॅलो
हॅलो, अरे दिप्या, मला लय घाण स्वप्न पडलं होतं का.
मग म्हणून तू काय माझ्या सुंदर स्वप्नाची वाट लावतो का येड्या?
अरे दिप्या, खरंच लय स्वप्न घाण पडलं होतं रे.
अरे मग काय या वयात पंढरीची वारी करणार काय तू? या वयात अशीच घाण घाण स्वप्न बघायला लागते. <laughs> मग तेव्हा कुठं वयात आले वाटतंय येड.
दिप्या, ही तुझी फालतू बडबड बंद कर. ऐक, या संदीपचा आणि प्रतीक्षात जमले यार, मी तर बरबाद झालो यार.
काय हे कधी झालं आता? मला कस काय नाही कळलं? मग तुला कोणी सांगितलं मग?
मी स्वतः स्वप्नात पाहिले यार.
स्वप्नात? ए आईला असे स्वप्न बघत आहेत का? ठेव फोन खुळ्या.
अरे ते काय माझ्या हातात आहे का? तू एक काम कर, टपरीवर ये, आपल्याला काहीतरी मार्ग काढायचा आहे भावा.
आईला ठेव फोन, सगळ्या स्वप्नाचा खराबा करून त्याला ठेव. माझी मोनी आईला सागरा संग झालं की माझ्यासोबत पण व्हायचं. चला बाबा उठा, चला.
हाय.
हाय.
हाय मोने, कुठे होतीस? किती शोधायचं तुला?
अगं कुठे नाही, घरची कामं करत होते त्याच्यामुळे उशीर झाला.
अगं पण आम्ही तुझ्या घरी आलो तेव्हा तुझे बाबा तर म्हणाले की तू बाहेर गेली म्हणून.
अगं असं झालं असेल, मी घराबाहेर नुकतीच बाहेर पडले आणि तुम्ही आला असेल.
असंच झालं असेल.
हो पण जाऊ द्या, सध्या तुमच्या मम्मी पप्पांचं काय चाललंय?
अगं घरचे सगळे मजेत आहे. आता माझं शिक्षण पूर्ण झालं, मग आले आता काही दिवस मामाकडे.
बघ ना ग मोने, सगळी शहराकडे जातात फिरायला आणि ही येडी आली आहे गावाकडे आणि म्हणतीये मला कशी की शहराकडे राहून खूप दिवस झाले आणि आता गावाकडे यावं फिरायला ताज्या वातावरणात.
तसं नाही ग, मला गावाकडे राहायला खूप आवडतं. गावाकडचं वातावरण, गावाकडची माणसे, म्हणजे मन कसं एकदम प्रसन्न होऊन जातं यार.
पण जरा जपून, या गावातली लोक कधी मनात घर करतील सांगता येत नाही.
काय सांगतेस ग?
अगं तसं नाही ग, पण त्या दिवशी काही मुलं आपापसात भांडत होती.
हा.
ती वय, ती टुकर पोरं, त्यांच्या नादी लागू नकोस हा. आणि तो संदीप आहे ना, तो तो टुकारच आहे.
त्याच्याकडे अमाप पैसा आणि गाड्या घोड्या असल्यामुळे मुलं त्याच्या जीवावरती रुबाब करत गावभर फिरतात.
जाऊन दे, चल ग. अगं पण त्या दिवशी आम्हाला त्या पोरांनी मदत केली, चिंचाही काढून दिल्या आणि तिथली माणसं तर खूप चांगली वाटतायत मला.
अगं तसं काही नसतं, मनातून वेगळं आणि बाहेरून काही वेगळंच दाखवतात.
ए बरं ते जाऊ दे, तुझ्या लग्नाचं काय ग? कोणी मुलगा पसंत पडला की नाही?
आहे एक मुलगा, पण
पण काय ग?
पण अजून मैत्रीच आहे, पुढे अजून काही नाही.
मला तर लव्ह मॅरेज साठी फुल परमिशन आहे बघ माझ्या घरच्यांकडून.
अरे देवा, हे दोघं इथं म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड दिसतीये.
तू ओळखतेस का ह्यांना?
चांगलंच. तो सागर आणि तो त्याचा मित्र दीपक.
हे काय नवीन नाटक?
नाटक नाटक नाही, हा प्रसाद आहे.
हा प्रसाद आहे ना, मग आम्हाला पण पाहिजे. या दोघींनाच का?
सॉरी हा, प्रसाद संपला.
ए चला का पोरींनो.
चल रे दिप्या.
परश्या आणि बबन्या, आजपासून आपण पोरीचा नाद सोडला.
ओ शेठ, ते बघा जरा माग फिरून.
पाखरा असा थवा.
वा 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 वा, आज सकाळी सकाळी दर्शन झालं. ए मोने, तुझ्या या मैत्रिणीला रोज घेऊन येत जाग भेटायला.
ए रस्ता सोड, नाही तर मुस्काड फोडीन.
गप ग मोने, कशाला नादी लागतेस यांच्या, चला.
अगं तू जाऊ दे, मी नाही घाबरत असल्यांना.
असं असू दे, तसंही माझं काम तुझ्याकडे नाही, प्रतीक्षाकडे आहे.
काय काम आहे माझ्याकडं? काय बोलायचं ते लवकर बोल, आम्हाला उशीर होतोय.
अगं मला तुला असं बोलायचं होतं की याच्या आईला याच्या.
काय मला शिवी दिली?
अगं तुला नाही.
ए तुला सांगते, मला शिवी देणारी माणसं अजिबात आवडत नाही. हो बाजूला, चला ग मुलींनो.
ए सागऱ्या, गप गुमान जातो का तू? जागेर फाडून टाकीन तुला इथंच. काय रे बाबना?
ए, परत प्रतीक्षेला अडवायचं नाही, कळलं का?
आणि मोनिकाला अडवायचं नाही सांगून ठेवतोय. हा.
ए लय माजलं रे पोर. हा बघितलं ना कसे येत, मटण खाऊन तयार केलेले पोर येत.
मग काय झालं?
असं आहेत तरी तुम्ही किती जण?
1 2 3 3 येत, पण 5च्या बरोबर येत.
असं होय?
हा.
आणि 6 जण असते तर काय केलं असतं?
ओ शेठ, हे तुम्हाला 6 नंबर म्हणला, 6 नंबर.
ए गपरे, धर त्याला. थांब तू.
धर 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 धर.
अरे याला आता घाबरले काय?
फाटली का आता? फाटली? ए घाबरलो ना या, मुद्दाम तुम्हाला गावाच्या बाहेर आणले म्हणजे कसं इथं तुम्हाला कोणी वाचवला येणार नाही.
असं होय. ए तू आमचं सोड, तू तुझं बघ. लय माजला का रे भाड्या?
ए भाड्या कोणला बोलला? भाड्या संदीप शेठ का भाड्या आहेत का?
ए बबन्या, अरे तो एकदाच बोलला भाड्या, तू 10 वेळेस भाड्या बोलला मला.
आठवतंय का कसं तंगड तोडलं होतं? झाडावर वट वागळासारखं लटकून तंगड तोडलं होतं, आठवतंय का?
अरे फसून पाठीवर वार करता तुम्ही, मर्द असेल ना समोर समोर भिडा तुम्ही.
हा सोडतच नाही तुला.
अहो ना, अरे स्वप्नामध्ये येऊन भीती घालते सागऱ्या. हाण ह्याला, हाण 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 धरलं ह्याला, हाण सोन्या, हाण ह्याला, परशी हाण ह्याला, माजलं हाण. अरे सागऱ्या लयच मारलं राव आहे ना.
हा, तुला आता काड्या करायची सवय होती, मी काय करू त्याला?
अरे बाबा तुझ्याच मला आलो होतो की.
अरे हा, अतीच झालं राव.
काय ते झालं रे, तुम्हीच काड्या घेऊन आलता की?
अरे ते कुदळीचे दांडके होते, याचा बाप म्हणला शेतात घेऊन जा म्हणून आम्ही घेऊन आलतो, मधीच तुम्ही भेटले.
मग तुम्ही काय आमच्यासाठी आले नव्हते का काय?
नाही.
हो लय मारले रे कुत्रे आहे ना.
हलू नको, हलू नको.
उडता पण आहे ना.
मार खायच्या आधी प्लॅन करावा लागतो, नाही तर असा मोकार मार खावा लागतो रे देवा.
लय पळपळ हाणले त्यांनी, रक्ताने माखून काढलंय.
नाही तर कंबर मोडली रे देवा.
आईला तुमच्या काहीच कामाचे नाही, नुसतं आयतं खातात. हा बबन्या लय लागलं कर तुला.
हो ना शेठ, कंबर मोड. मला तरी काय नाही शेठ, पण तुम्हाला पार झोपडलं की राव.
ए आपल्याला काय नसतं होत रे.
अहो संदीप शेठ, त्यानं जवळ तुम्हाला जमिनीवर लोळवलं का आणि कमरात दांडकं मारलं का, तेव्हा तुम्हाला लय लाज वाटली राव.
माझा तर सरळ सरळ अपमान झालाय.
ए खोळ खोळ्या हो, लढायचं काही रडत बसायचं आता.
शेठ इतकं मार खाऊन आणखीन लढायचं, बापरे.
तुम्ही मरा इथंच, हा संदीप शेठ पुन्हा लढणार.
आता त्यांची पुरतीच जिरवणार.
बाबा सागऱ्या, हे अजून आपल्याकडेच येते.
हा. येऊ दे, आज ह्याचा जीवच घेणार.
कुठे? इकडे इकडे. ए संदीप, जा आता, तुला माफ केलं, जा आता. परत आमच्या नादी लागतं का तुम्ही? लागायचं नाही अजिबात, जा.
ए खोळखोळ्या, थांब, तुला दाखवतो माझा इंगा.
ए, पळा रे पळा.
सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात.